या ठिकाणी कुटुंबाला वारंवार आम्ही भेट देत आलेलोच आहेत. आज शिवतारे साहेबसुद्धा बापू या ठिकाणी येऊन भेट देऊन गेलेले आहेत. आणि आज <clears throat> या ठिकाणी कुटुंबाला भेट देत असताना आजची जी कुटुंबाची चर्चा या ठिकाणी माझी झाली की जो तपास चालू आहे, तपासावर त्यांचं समाधान या ठिकाणी झालेलं नाही. म्हणून आज त्या कुटुंबावर अशी वेळ आली की त्यांना आंदोलन करण्याची वेळ या ठिकाणी यायला लागली. आणि हेच मला मा आमची मागणी आहे की हे कुटुंब पहिलं दुःखात आहे आणि त्याला रस्त्यावर उतरायची वेळ सरकारने किंवा त्यांनी आणू नये, अशी माझी विनंती सरकारला सुद्धा आहे. मी परवा शिंदे साहेबांना भेटलो. शिंदे साहेबसुद्धा म्हणले यामध्ये कोणालाही सोडल्या जाणार नाही. जे आरोपी आहेत त्यांना ठामपणे त्याच्या पाठीमागं पोलीस बंदोबस्त असतील, जे न्यायव्यवस्था असेल त्याच्या मागं राहणार आहे. आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीमागं आज तुम्ही शिंदे साहेबाची बाईट बघा, ते पूर्ण शिंदे साहेब त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहेत. पण यातून कुठलाही आरोपी किंवा त्याच्या पाठीमागचे षडयंत्रवाले एकही जण सुटणार नाही.
अ, याच्यामध्ये वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय का? कारण कुटुंब सुद्धा त्या पद्धतीने हताश झाल्याचं.
नाही, आज या ठिकाणी <clears throat> त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आज देशमुख कुटुंबाचे, मराठा समाजाची सगळ्याची मागणी आहे की तीनशे दोन मध्ये आरोपी त्यांना करा, म्हणून त्या दिशेने या ठिकाणी आंदोलन आज महाराष्ट्रामध्ये भर त्या ठिकाणी चालले आहेत. आणि कुठं ना कुठं त्या ठिकाणी तपासामध्ये ते विषय येणारच आहे आणि हा विषय त्या तिथपर्यंत जाणार आणि ते होणार आहे.
कृष्णा आंधळे हा तेहतीस दिवस झाले फरार आहे. दुसरीकडे विष्णू चाटे फरार असताना त्याने मोबाईल डिस्पोज केला आणि पुरावे नष्ट केल्याचा आरोप होतोय. जर कृष्णा आंधळे आणखी फरार राहिला तर तपासामध्ये आणखी अडचणी येऊ शकतात असं चर्चा आहे.
नाही नाही तपासामध्ये जे आरोपी आज पकडलेत त्या आरोपीची चौकशी पी सी आरमध्ये त्यांच्याकडून पूर्ण माहिती हो घेत आहेत आणि जे आरोपी फरार आहेत त्यांचे सुद्धा आता पाहणी त्या ठिकाणी चालू आहे.
या अनुषंगाने काय वाटतं?
पोलीस यंत्रणा चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी बघतीये आणि शेवटी काम करत असताना ज्यावेळेस आरोपी एखादा सापडायचा असतो तर त्या आरोपीच्या पाठीमागं पूर्ण पोलीस यंत्रणा महाराष्ट्रातून ज्या ज्या ठिकाणी त्यांना वाटतं की ह्या ठिकाणी आहेत तिथं ते जायचा प्रयत्न करतायत. जसे हे आरोपी पकडले तेही काही दिवसामध्ये पोलीस खातं या ठिकाणी आणि शासन पकडेल अशी अपेक्षा आपण ठेवायला पाहिजे.
कुटुंब उद्या आंदोलन करत आहे, त्यांना आंदोलनाची भूमिका घ्यावी लागते. याबाबत तुम्ही उपमुख्यमंत्र्यांशी काही संवाद साधणार आहेत का? कारण शिंदे साहेबांची तुमची
मी तेच आता साहेबांनीच मला या ठिकाणी पाठवलं होतं, कुटुंबाची भेट घे, त्यांची परिस्थिती काय, पण इथं आल्यानंतर आंदोलन करणार आहे असं कुटुंब करणार ते, हे तर मी साहेबाला त्या ठिकाणी कळवणारच आहे. म्हणून ही वेळ मी आधीच तुम्हाला सांगितलं, ही वेळ ह्या कुटुंबावर आली नाही पाहिजे. आज महाराष्ट्र मराठा समाज सर्व जातीय लोक आज रस्त्यावर उतरले, पण हे कुटुंबावर अशी वेळ येऊ नये म्हणून मी शासनाला सुद्धा विनंती आता तुम्ही आताच केली म्हणून पुन्हा एकदा करतो की कुटुंब उतरायच्या आधी त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या समाजाच्या आहेत, ज्या महाराष्ट्राच्या आहेत ते पूर्ण करावं.